नमस्कार, मी BABARAJE DESHMUKH. एक विषय असा गंभीर आहे की परवा दिवशी पुण्यामध्ये एका कारने एका तरुण मुलाला आणि मुलीला चिरडलं. कार चालक हा अंडरेज होता, म्हणजे त्याचं वय एक सोळा सतरा होतं आणि एक भरधाव वेगाने तो गाडी घेऊन आला. पुण्यामध्ये दोनशे चाळीसचं स्पीड होतं, ठीक आहे, गाडी इम्पोर्टेड होती मान्य आहे, पण पुण्यामध्ये स्पीड होतं दोनशे चाळीस आणि एक तरुण मुलाला आणि मुलीला या गाडीवाल्याने इतकं बेरहिमीने चिरडलं की आसपास असणाऱ्या लोकांनी तो प्रकार ज्यावेळेस बघितला त्यावेळेस त्यांना ते सहन झालं नाही आणि कार चालकाला त्यांनी बेदम मारहाण केली. म्हणजे त्याला मारलाच, म्हणजे माझी तर इच्छा होती त्याला मारून टाकायला पाहिजे होता, पण पब्लिकने त्याला फक्त चोप दिला. असं झालं का? तर मद्यधुंद अवस्थेमध्ये असणारा तो तरुण पुण्याच्या रोडवरती रात्री दीड दोनच्या सुमारास, तीनच्या सुमारास त्यांनी त्या दोन मुलांना चिरडलं आणि ते मेले जागेवरती. त्याच्यानंतर पिक्चर असा रंगला की या मुलाला वाचवण्यासाठी जी यंत्रणा मार्केटला उतरली ते वास्तव इतकं भयान होतं की ते बघण्यासारखं नव्हतं. काही नगरसेवक, एक दोन आमदार, काही खासदारांचे फोन त्या मुलासाठी आले का, तर त्या मुलाला वाचवा. आता पब्लिक असं म्हणतंय सगळं की पोलीस स्टेशन मॅनेज, पोलीस मॅनेजच झाले कारण त्या मुलाला सोडलेलं आहे. पोलीस स्टेशन मॅनेज आणि कोर्टही मॅनेज. जर एका अल्पवयीन मुलाकडे जर गाडी कार चालाय चालवायचं जर लायसन नसेल तो गाडी चालवू शकत नाही. बरं, ती गाडी परराज्यातली गाडी महाराष्ट्रामध्ये आलं, तिचं इथलं रजिस्ट्रेशन गाडीचं अजिबात नव्हतं, तरी पण ती गाडी रस्त्यावरती भरधाव वेगाने मद्यधुंदी अवस्थेमध्ये चालत होती आणि दोन जीव बेरहिमीने गेले. त्याच्यानंतर लोक अशी म्हणत होती की या मुलाला वाचवायला जी यंत्रणा लागली ही लोकांना बघवत नव्हती. बेकार अशी परिस्थिती तिथं तयार झाली. माझी विनंती आहे सरकारला, माझी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना, मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा पवारांना माझी एक विनंती आहे, साहेब हा जो कोण धनधांडग्याचा पोरगा आहे, हा जो कोणी बिल्डरचा पोरगा आहे, ही जी माजलेल्या ह्या अवलादी आहेत याला शासन करा. त्याच्यानंतर जे पोलीस स्टेशन तिथं कार्यरत होतं, ज्या पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झाला आणि ज्या पोलिसांनी या पोराला मदत केली या पोलिसांना निलंबित करा. त्याच्यानंतर ज्या कोर्टाने या पोराला जामीन दिला तो जज कोण होता, त्या जजकडे पण तुम्ही लोकांनी भारतीय न्यायव्यवस्थेने लक्ष द्यावं. कारण आज आपण सर्रास बघतोय की मार्केटला जज सुद्धा मॅनेज होतात. यांना चांगलं बोलण्यासारखं यांनी काय ठेवलेलं नाहीये, पैशाचा नंगा नाच चालू आहे आणि मार्केटला फुलटू धमाल चालू आहे या लोकांची. मला या गोष्टीचं मला एक आश्चर्य वाटतं की जर हेल्मेट नसेल एखाद्याकडे किंवा एखाद्या गाडीला जर काळ्या काचा असतील, फिल्मिंग असेल, ब्लॅक फिल्मिंग, तर त्या लोकांकडून दोन दोन तीन तीन हजार रुपयाची पावती वसूल केली जाते. भरधाव वेगामध्ये त्या पोरांनी दोन लोकांना चिरडले आणि असं म्हणतात की याला कोर्टाने ज्या बेसिसवरती सोडलं, कोर्टाने याला एक पनिशमेंट दिली आहे की पंधरा दिवस तू ट्रॅफिक पोलिसांबरोबर काम करायचं रस्त्यावरती, त्याच्यानंतर तीनशे ओळींचं तू एक निबंध लिहायचा, एसे रायटिंग करायचं, त्याच्यामध्ये तू कुठं चुकला आणि लोक कसे चुकतायत हे तू लोकांना दाखवून द्यायचं. त्याच्यानंतर तुझं बिहेव इतकं सुंदर आलं पाहिजे की तू ते दाखवलं पाहिजे लोकांना की मी आता सुधारलेलो आहे. अरे what is दिस? हे जर एखाद्या गरीबाच्या माणसाकडून झालं असतं ना तर त्याला लाईफ लागलं असतं. वय वर्ष सतरा, गाडी चालवायचा अधिकार नाही, लायसन याला इश्यू होऊ शकत नाही. त्याच्यानंतर हा नाबालिकाही येतोय त्याच्यामध्ये, तरी पण हे पोरग सुटतंय. बरं, हा मद्यधुंद अवस्थेमध्ये होता आणि हा मद्यधुंद अवस्थेमध्ये असताना याला याचे ब्लडचे सॅम्पल जे गेले त्याचा रिपोर्ट न येता याचा जामीन झाला. हा कोणत्या बेसवरती झाला? याचा अर्थ फॉरेन्सिक लॅबवाले पण मॅनेज आहेत, पोलीस मॅनेज, कोर्ट मॅनेज. धनदांडग्यांसाठी जर सगळे मॅनेज होत असतील ना तर सर्वसामान्यांचं या देशामध्ये राहण्याचं काम नाहीये. मग या लोकांनी कधी गाड्या चालवायच्या, कुणाच्या पण अंगावरती घालायच्या, कुणाच्या बी आईला घोडा लावायचा. जे आमदार आणि जे नगरसेवक तिथं मॅनेजला मॅनेजमेंटला गेले होते ना, माझी त्यांना एक विनंती आहे, बाबांनो, ज्या वेळेस तुमच्या तरण्या पोरीच्या अंगावरून गाडी जाईन ना, किंवा ज्या वेळेस तुमच्या एकुलत्या एक पोराच्या अंगावरून गाडी जाईन ना, त्यावेळेस तुमचा आत्मा कसा रडन ना हा त्यावेळेस तुम्हाला कळेल. जी पोरं मेलेली आहेत ना तिथं, त्यांच्या आईबापांचे काय हाल झाले असतील हे फक्त त्यांनाच माहिती आहे. माझी विनंती आहे प्रशासनाला, माझी विनंती सरकारला आहे की पुण्यामध्ये जे पब चालू आहेत हे पब बंद करा. आज बालेवाडी हाय स्ट्रीट स्ट्रीट जर बघितलं आपण, बाणेरमध्ये सर्रास मोठ्या मोठ्या पोलीस अधिकारी आणि मोठे मोठे राजकारणी या लोकांचा सपोर्ट आहे, नंगा नाच चालू आहे. पुण्यामध्ये आपण कल्याणी नगर, कोरेगाव पार्क हे एरिया जर बघितले तर रात्री चार चार पाच पाच वाजेपर्यंत तिथे पब चालू असतात, नंगा नाच चालू असतो. मुली ज्या ऐन तारुण्यात आलेल्या मुली, ऐन तारुण्यात आलेली मुलं, ही जी लोक आहेत यांना ती ही लोक तिथं जाऊन मद्यधुंद अवस्थेमध्ये, नग्न अवस्थेमध्ये तिथं नाचत असतात. ही संस्कृती हिंदू संस्कृती नाहीये. हा आपला हिंदुस्थान आहे आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेला हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये या पबवाल्यांनी वाट लावून टाकली. बरं, पब कुणाचे आहेत? मोठमोठ्या राजकारण्यांच्या, मोठमोठ्या पोलीस अधिकाऱ्यांचे आणि बिझनेसमॅन लोकांचे आणि I S I P S ऑफिसरांचे सुद्धा पब आहेत. ही लोक स्लीपिंग पार्टनर आहेत, ही लोक त्यांना पार्टनर आहेत. माझी विनंती आहे बाबांनो, देशाची संस्कृती बिघडू नका. आम्ही हिंदू लोक आहोत आणि आमची संस्कृती पन्नास लाख वर्ष जुना आम्हाला आमच्या संस्कृतीचा इतिहास आहे. मुलींना तिथं दारू प्यायला अलाउड, मुलांना तिथं दारू प्यायला अलाउड. अरे एखादं हॉटेलचं अकरा वाजेपर्यंत चालू असेल ना एखादी खानावळ, तर पोलीस येऊन तिथं कारवाई करतात, त्यांच्याकडून हप्ते चालू करतात, नको तेवढं त्यांना अपमानित करतात आणि त्यांना मार देतात.
या पबवाल्यांना बोलणार कोण? हे सरकारचे जावई आहेत का? का यांनी यांच्या नावावरती देशाची अर्धी संपत्ती यांच्या नावावरती आहे का? बरं, घटनेची जी कलमं आहे ती कलमं यांच्यासाठी नाही आहेत का? का ती कलमं फक्त सर्वसामान्यांसाठी आहेत? पब ही संस्कृती पुण्यातून बंद करा. माझी सर्वसामान्य जनतेला एक विनंती आहे, आपण रस्त्यावरती उतरू, आपण पुण्यामध्ये चक्का जाम करून टाकू. बालेवाडी हायस्ट्रीटला जो प्रकार चालू आहे, जो इथल्या राजकारणी लोकांचा जो सपोर्ट आहे या लोकांना, हे पब बंद करा. कल्याणी नगर, कोरेगाव पार्क, अरे नंगा नाच चालू केला रे, नंगा नाच करायचं काय, कुणाच्या तोंडाकडे बघायचं? मद्य धुंद्या अवस्थेमध्ये मुलींवरती बलात्कार होतात, एकही बलात्कार वरती येत नाही, कुणी सांगितला जात नाही. मुली गप मूक गिळून बसलेल्या असतात, कारण चूक स्वतःची असती. दारू पाजली जाती, ड्रग्ज घेतली जाती, पुण्याची संस्कृती खराब करण्यात आलेली आहे. माझी विनंती आहे प्रशासनाला, हे पुण्यातले पब बंद करा. आणि हा जो नराधम आहे ना, हे जे कोणते अगरवालचं पोरग नाही, हरामखोरला कडक कडक शासन करा, त्याच्या बापाला पण शासन करा. तो पोरगा ज्या पब मध्ये दारू पेला त्या पबवाल्याला उलटा डांगून मारा, त्याच्यावरती पण कारवाई करा, पोलिसांवरती कारवाई करा आणि त्याला जामीन ज्यांनी मंजूर केला ना त्या अधिकाऱ्यांवरती पण कारवाई करा. त्या पोराच्या आई बापाचा आत्मा जो रडतोय ना, जी मेले पोरं त्यांचं, त्यांचा आत्मा तुम्ही बघू शकत नाही. करोडो रुपयाचा घोडेबाजार झालेला आहे, कुठं कुठं पैसे फिरले, पुन्हा कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतले, कॉन्स्टेबल पासून तर जज पर्यंत कुठपर्यंत पैसे गेले ना, याचा छडा सर्वसामान्यांनी लावा. मीडियाचे मी आभार मानतो, मीडियाने हा विषय उचलून धरला म्हणून हा विषय संपूर्ण भारताला समजला, अन्यथा पुण्याच्या गर्दीमध्ये हा विषय गायब झाला असता. तरुणांना माझी एक हात जोडून विनंती आहे, रस्त्यावरती उतरा, पब संस्कृती बंद करा. यांना जो धनदांडग्यांना जो माज आलेला आहे ना, माज, हा माज बंद करा. नाहीतर या पुण्याचं आहे ना, पुण्याचं युपी बिहार झाल्याशिवाय राहणार नाही, या पुण्याची दिल्ली झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे आपली संस्कृती मराठी माणसांना आपण जगू. ही जी पोटं भरायला आल्यात, यांनी जी वाटोळ केले ना पुण्याची, जी संस्कृती बिघडवायची कामं केलेली आहेत ना, या गोष्टीला चपराक द्या. आणि त्या जी त्या ऍक्सिडेंटमध्ये जी मुलगी आणि तो मुलगा जे मेलेले आहेत ना, त्या आईबापाला आणि त्यांच्या आत्म्याला, त्या मुलांच्या आत्म्याला शांती द्या, बस त्यांना न्याय द्या. माझी एवढीच विनंती आहे, आपण रस्त्यावरती उतरू. जय शिवराय.